नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाईची प्रेरणादायी कथा पाहणार आहोत. एका लहानशा खेड्यातील ही कथा आहे. त्या गाव त्या गावाचं नाव होतं रामगड. गाव छोटं असलं तरी तिथल्या माणसाच्या मनात मोठी स्वप्न होती. त्या गावात राहणारी एक मुलगी होती, सावित्री. सावित्रीचा बालपणाचे संघर्ष. सावित्री लहानपणापासूनच खूप हुशार होती. तिचं शिक्षण गावातच सुरू होतं. पण तिच्या वडिलांनी एक गोष्ट पक्की ठरवली होती, माझी लेक डॉक्टर होणारच. त्या काळात मुलींना फारसं शिकायला मिळत नव्हतं. पण सावित्रीच्या आईवडिलांनी तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवला. सावित्रीची शिकवणी आणि संघर्ष. सावित्रीने दहावीला जिल्ह्यात टॉप केलं. पुढे तिने विज्ञान शाखा घेतली आणि वैद्यकीय प्रवेश परीक्षेला बसली. घरची परिस्थिती बेताची होती, पण गावकऱ्यांनी सुद्धा तिला मदत केली. शहरात जाऊन ती एम बी बी एस शिकली. तिथे तिने अनेक अडचणीवर मात केली. आर्थिक अडचणी, एकटेपणा आणि काही वेळा लोकांचा विरोध. डॉक्टर बाई परत गावात. पाच वर्षांनी ती डॉक्टर झाली आणि काय आश्चर्य, ती शहरात राहिली नाही तर आपल्या गावात परत आली. तिने रामगडमध्ये एक छोटंसं हॉस्पिटल सुरू केलं. गरिबांना मोफत उपचार, महिलांसाठी खास तपासणी शिबिर आणि मुलांना आरोग्य शिक्षण देणं ही तिची मिशन बनली. समाजासाठी दिवा. गावातल्या सगळ्या लोकांनी तिला एकच नाव दिलं, डॉक्टर बाई. ती केवळ डॉक्टर नव्हती, तर एक आईसारखी माया करणारी आणि बहिणीसारखी समजून घेणारी आणि मित्रासारखी मार्गदर्शन करणारी व्यक्ती होती. सावित्रीचा सन्मान. काही वर्षांनी तिच्या कार्याची दखल घेतली गेली. जिल्हास्तरावर आणि नंतर राज्यस्तरावर तिचा गौरव झाला. पण तिला खरा आनंद मिळायचा तो गावकऱ्यांच्या "डॉक्टर बाई, तुम्ही नसतात तर आम्ही नाहीच" या शब्दात. शेवटी आजही सावित्री म्हणजे डॉक्टर बाई आपल्या गावात कार्यरत आहेत. तिची कथा ही प्रत्येक मुलीला सांगते, स्वप्न बघा, संघर्ष करा आणि समाजासाठी दिवा बना. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.